नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भन्नाट चवीचा नाष्टा. समोसे, वडा किंवा भजी हे तुम्ही सर्व विसरूनच जाल. चला तर मग आजचा नाष्टा कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. इथे मी तुकडा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही इथे तांदूळ कोणताही वापरू शकता. आता इथे मी हा एक कप तांदूळ स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये भिजत ठेवलेला आहे. इथे मी हा तांदूळ एक ते दोन तासांसाठी पाण्यामध्ये छान असा भिजत ठेवलेला आहे. तुम्ही जर सकाळी लवकर breakfast करणार असाल तर तुम्ही हा तांदूळ रात्री पाण्यामध्ये भिजत घातला तरी सुद्धा चालेल. आता इथे एक ते दोन तासानंतर तांदूळ छान असा भिजलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हा तांदूळ छान असा फुललेला आहे. आता आपण या तांदळामधील पाणी काढून घेणार आहोत आणि हा तांदूळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण डोशाचे बॅटर तयार करतो त्याप्रमाणे इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी यामध्ये एक छोटे दोन चमचे पाणी यामध्ये घालणार आहे, जेणेकरून तांदूळ छान असा बारीक वाटला जाईल. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, ज्याप्रमाणे आपण डोशासाठी बॅटर करतो त्याप्रमाणे. आता आपण हे बारीक केलेले तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे बारीक केलेले तांदूळ या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये दोन उकडून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. आता इथे आपण हे बटाटे एका छोट्या किसणीच्या साहाय्याने खिसून यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून बटाट्याच्या गाठी या राहणार नाहीत. बटाटा इथे आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मऊ असा इथे आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी दोन्हीही बटाटे या पद्धतीने किसणीने किसून घेतलेले आहेत.
आता बटाटे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. यानंतर एक चमचा जिरे इथे आपण घातलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आपण चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा बेकिंग सोडा इथे घालायचा आहे. इथे मी यामध्ये एक अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि यावरती आपल्याला अगदी थोडेसे पाणी घालायचं आहे, जेणेकरून सोडा या मिश्रणामध्ये छान असा मिक्स होऊन जाईल. आता यामध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हे हाताच्या साहाय्याने पीठ छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने आपल्याला एक दोन मिनिटांपर्यंत हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता इथे मी एका साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता या मिश्रणाचे लहान लहान गोळे या तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या आकाराचे लहान मोठ्या पद्धतीने गोळे तुम्ही तेलामध्ये टाकू शकता. इथे मी लहान आकाराचे गोळे या तेलामध्ये सोडलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व गोळे तेलामध्ये सोडल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी गॅसचा फ्लेम आपल्याला हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि एक दोन मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम आपल्याला फुल करायचा आहे, जेणेकरून आतून हे छान असे तळले जातील आणि बाहेरून अगदी कुरकुरीत असे हे तयार होतील. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने हे दोन्ही बाजूनी छान असे तळून घेणार आहोत.
आता इथे आपण बाकीचे सुद्धा याच पद्धतीने हे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असा बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा इथे आपला हा भन्नाट चवीचा नाष्टा तयार झालेला आहे. तुम्ही इथे खोबऱ्याची चटणी किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा.